आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण एक स्टोरीपासून करणार आहेत मित्रांनो. सो स्टोरी अशी आहे, माझा एक फ्रेंड होता, काही वर्षांपूर्वी त्याचं ग्रॅज्युएशन झालं आणि त्याला एक चांगला जॉब मिळाला. चांगला जॉब मिळाल्यामुळे सेव्हिंगही त्याची व्हायला लागली आणि ही सेव्हिंग तो हळूहळू इन्व्हेस्ट करायला लागला. परंतु प्रॉब्लेम हा होता की इन्व्हेस्ट केलेले जे पैसे होते त्यांच्यावरती वार्षिक 5-6% जास्त व्याज नव्हतं मिळत, कारण बँकेच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये तसंही 2-3% जास्त मिळत नाही. FD म्हटली तर 5-6% जास्त नसतं. स्टॉक मार्केटमध्ये पैसे टाकायचे म्हटले तर एक्झॅक्टली कुठल्या स्टॉकमध्ये पैसे टाकावं हे माहीत नव्हतं, त्याच्यामुळे चुकीच्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट व्हायची, कधी रिटर्न्स यायचे तर कधी निगेटिव्ह रिटर्न्स यायचे. या सगळ्यांना कंटाळून मग त्याने डिसाईड केलं की मी रिअल इस्टेटमध्ये उतरतो, म्हणून त्याने एक प्लॉट घेतला. पण प्लॉट घेतल्यानंतरही प्रॉब्लेम असा झाला की त्या प्लॉटची किंमत गेल्या 4-5 वर्षांपासून वाढलेलीच नाहीये. बेसिकली याचे वार्षिक रिटर्न्स 5-6% जास्त जात नव्हते आणि आपल्यातल्या बऱ्याचशा लोकांच्या मित्रांनो अशीच कंडिशन असते. तुमची पण जर अशीच कंडिशन असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी. नमस्कार, मी आकाश, स्वागत करतो तुमचा आजच्या व्हिडिओमध्ये आणि माझं चॅनल the engineer banker वरती. मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पॉवर ऑफ कंपाऊंडिंग बद्दल बोललो आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला 3 वेगवेगळे सिनारिओज एक्सप्लेन केले होते. म्हणजे जर का वार्षिक रिटर्न्स आपले 9% असतील, 12% असतील अथवा 15% असतील तर आपली इन्व्हेस्टमेंट कशी ग्रो होईल हे मी तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवलं होतं. त्याच्यानंतर बऱ्याच जणांनी क्वेरी रेस केली आणि ते मला म्हटले की 12-15% तर खूप मोठी गोष्ट आहे, 9-10 पर्यंत पण आम्ही पोहोचलो चालेल. त्याच्यावरती मी त्यांना म्हटलो की 12-15 तर सोडाच, 20% वार्षिक रिटर्न बनवू शकतात. त्याच्यासाठी फक्त थोडीशी आपल्याला रिस्क घ्यावी लागेल, थोडंसं अनालिसिस करावं लागेल, थोडंसं हार्डवर्क करावं लागेल. ज्याच्यावरती त्यांचं फार ऑब्व्हियस आन्सर होतं की आम्हाला कुठल्याही प्रकारचं अनालिसिस करायचं नाही आहे किंवा आम्हाला येत नाही अथवा कुठल्याही प्रकारचे आम्हाला रिस्क नको आहे. बेसिकली 9-10% रिटर्न जरी असतील वार्षिक तरी चालतील, पण ते अगदी safe आणि secure असले पाहिजे. म्हणून मग मित्रांनो मी असं ठरवलं की याचं उत्तर फक्त त्यांना देण्याऐवजी एक व्हिडिओ याच्यावरती घेऊन यावा आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ. जसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी वेगवेगळे सिनारिओज मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये एक्सप्लेन केले होते, त्याच पद्धतीने मी आजही तुम्हाला मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये वेगवेगळे सिनारिओ एक्सप्लेन करेल. सरळ जाऊयात मायक्रोसॉफ्ट एक्सेलकडे.
सो या शीटमध्ये मी काय केलं आहे, भारतीय लोकांमध्ये जे सगळ्यात जास्त लोकप्रिय असेट क्लासेस आहेत, असेट क्लासेस म्हणजे ज्याच्यामध्ये लोक सगळ्यात जास्त गुंतवणूक करतात असे सगळे असेट क्लासेस कम्पेअर केलेले आहेत. मग भारतीय लोकांचं जर आपण पाहिलं तर सगळ्यात जास्त पैसे ते कशात गुंतवतात, एकतर गोल्डमध्ये गुंतवतात, सिल्वरमध्ये गुंतवतात अथवा शेअर मार्केटमध्ये टाकतात अथवा बँकेच्या FD मध्ये टाकतात किंवा रिअल इस्टेटमध्ये टाकतात, म्हणजे प्लॉट, घर वगैरे असे, बरोबर. म्हणून मी सगळे असेट क्लासेस इकडे कम्पॅरिझन करून घेतलं. शेवटपासून स्टार्ट करूया मुद्दा. सो तुम्ही हा टेबल बघू शकतात मित्रांनो इकडे कॉलम क्यू मध्ये.
सो कॉलम क्यू मध्ये मी काय केलेलं आहे, रिअल इस्टेटचा टेबल बनवला आहे. रिअल इस्टेटचा टेबल मी मुद्दामच खाली ठेवला आहे, कारण रिअल इस्टेटमधून येणारे जे रिटर्न्स असतात हे प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकतात. म्हणजे मुंबई पुण्यामधून येणारे रिटर्न्स आपल्या गावाकडे येणारे रिटर्न्सपेक्षा भरपूर वेगळे असू शकतात, बरोबर. किंवा अजून म्हटलं तर घरात, प्लॉटमध्ये, शेतीमध्ये अथवा फ्लॅटमध्ये अथवा दुकानांमध्ये, शॉप्समध्ये येणारे रिटर्न्स हे वेगवेगळ्या पद्धतीचे असू शकतात. आता हे प्रत्येकासाठी वेगवेगळे असतील आणि मला कुठला बेंचमार्क सापडला नाही म्हणून मी रिअल इस्टेटचा टेबल खाली ठेवला. ठीक आहे, आता त्याच्या बाजूला येऊया. आता हा जो टेबल आहे हा फिक्स्ड इन्कमचा टेबल आहे. फिक्स्ड इन्कम म्हणजे काय, ज्याच्यामध्ये तुम्हाला किती पर्सेंट रिटर्न्स मिळणार आहे हे 100% माहिती आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे fixed deposit, बरोबर. सो बँकेमध्ये काय असतं, तुम्हाला काहीतरी व्याजदर बँकेने ठरवून दिलेलं असतं आणि त्या व्याजदरानुसार तुम्हाला पैसे मिळत असतात. परंतु याच्यातही एक प्रॉब्लेम आहे, प्रत्येक बँकेचे व्याजदर वेगवेगळे असतात. जे SBIचे फिक्स्ड डिपॉझिटचे रेट्स वेगळे असतील, ते ॲक्सिसच्या fixed deposit रेट्सपेक्षा वेगळे असू शकतात, ICICIच्या डिपॉझिट्सपेक्षा वेगळे असू शकतात अँड सो ऑन, बरोबर. पोस्टाचे अजून तुमचे फिक्स्ड डिपॉझिटचे इंटरेस्ट रेट वेगवेगळे असू शकतात. म्हणून मी काय केलं, या सगळ्यांचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे जे बॉन्ड्स असतात त्यांचे रेट्स इथं घेतले. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या बॉन्ड्सवरती पण मिळणारे जे रेट्स असतात ते फिक्स्ड असतात, म्हणून ते कंपॅरिझन पर्पजसाठी मी इथं घेतले. म्हणजेच काय, आजच्या घडीला जर का तुम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा 5 इयर बॉन्ड पाहिला तर त्याच्यावरती तुम्हाला 6.75% इंटरेस्ट रेट मिळेल. ठीक आहे, जर तुम्ही 10 इयर्सचा बॉन्ड पाहिला तर त्याच्यावरती तुम्हाला 6.79% एवढा इंटरेस्ट रेट मिळेल अशा पद्धतीने. सो 15 इयर्ससाठी हे आहे 6.92, 19 इयर्ससाठी हे आहे 9.23 आणि 24 इयर्ससाठी हे आहे 7.72%. क्लिअर आहे. याच्याशिवाय अजून एक PPF म्हणून पण अकाउंट असतं गव्हर्नमेंटचं, तुम्ही पाहिलं असेल तर त्याच्यावरती तुम्हाला 8.5% वार्षिक व्याजदर मिळतो. परंतु मित्रांनो एक कंडिशन अशी असते PPF मध्ये, तुम्हाला पैसे कमीत कमी 15 वर्ष गुंतवून ठेवावे लागतात. ओके, सो मी फक्त तुमच्या माहितीसाठी ते इथं टाकलंय. ठीक आहे, आता इकडच्या टेबलमध्ये येऊयात. आता हा टेबल तुम्ही बघू शकतात, हा टेबल आहे स्टॉकचा. स्टॉक म्हणजे बेसिकली तुमचं शेअर मार्केट. तर शेअर मार्केटमध्ये पण काय असतं, खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉक्स आहेत. जसे रिलायन्सचा स्टॉक झाला, इन्फोसिसचा स्टॉक झाला. पण सांगायचं असं आहे की खूप सारे स्टॉक्स आहेत आणि प्रत्येक स्टॉक्सवरचे रिटर्न्स वेगवेगळे आहेत. म्हणून मी काय केलं, BSE Sensex घेतला. BSE Sensex मी रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून घेतला शेअर मार्केटचा. तर सेन्सेक्स काय असतो, तर BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवरती जेवढ्या कंपनी लिस्टेड आहेत त्यातल्या ज्या टॉपच्या 30 कंपनी आहेत त्यांचा मिळून हा सेन्सेक्स बनलेला असतो. ठीक आहे, सो सेन्सेक्सचं पण जर तुम्ही पाहिलं तर गेल्या वर्षाच्या कंपॅरिझनमध्ये सो 2024ला म्हणजे बघा तुम्ही इकडे हा टेबल बघू शकता, राईट? 2024, 19, 2014, 2009, 2004, 1999. म्हणजेच काय, आजपासून 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष अशी ही कंपॅरिझन. म्हणजेच काय, तर आजच्या 5 वर्षांपूर्वी म्हणजे गेल्या 5 वर्षाचे शेअर मार्केटमधले आपले रिटर्न्स आहेत 13.63%, म्हणजे जवळजवळ 14% पकडून चला. गेल्या 10 वर्षाचे रिटर्न्स आहेत शेअर मार्केटचे 11%, गेल्या 15 वर्षाचे रिटर्न्स आहेत 10.50%, गेल्या 20 वर्षांचे रिटर्न्स आहेत 13.15% आणि गेल्या 25 वर्षाचे रिटर्न्स आहेत 11.62%. क्लिअर आहे? याच्यानंतर आपण येऊयात मित्रांनो चांदीकडे, म्हणजे सिल्वर. सिल्वरमध्ये गेल्या 5 इयर्समध्ये 18.71% रिटर्न्स आहेत, 10 इयर्समध्ये 8.31, 15 इयर्समध्ये 10.24, 20 इयर्समध्ये 11.05 आणि 25 इयर्समध्ये 10.65. क्लिअर आहे? आणि आता येऊयात आपल्या लास्ट असेट क्लासकडे, जो आहे तुमचा गोल्ड, तुमचा माझा सगळ्यांचा आवडता गोल्ड. गोल्डची जर का आपण प्राइसेस कंपेअर केले मित्रांनो, तर गेल्या 5 वर्षांमध्ये होपिंग 17.21% रिटर्न्स दिलेले आहेत गोल्डने. ठीक आहे. गेल्या 10 इयर्समध्ये 10.77%, 15 इयर्समध्ये 11.86 म्हणजे जवळजवळ 12%, 20 इयर्समध्ये 13.82 म्हणजे 14% आणि 25 इयर्समध्ये मित्रांनो 12.36%. इन शॉर्ट तुम्ही जर का व्यवस्थित कंपेअर केलं तर तुम्हाला दिसेल की गोल्डने कन्सिस्टंटली कुठलाही जर का आपण इन्व्हेस्टमेंट ड्युरेशन घेतलं, कुठलंही इन्व्हेस्टमेंट ड्युरेशन घेतलं तर कन्सिस्टंटली आपल्याला 11-12% वरती रिटर्न्स दिलेले आहेत. सो I hope तुमचा जो प्रश्न होता की आम्ही 9-10% रिटर्न्स कसे जनरेट करायचे, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बऱ्यापैकी मिळालेलं असेल, करेक्ट? कारण गोल्ड हा असा असेट क्लास आहे जो कम्प्लिटली सेफ आहे, कम्प्लिटली सिक्युअर आहे आणि खूप चांगले रिटर्न्स पण देतो. सो मित्रांनो, थोडंसं अनालिसिस जर आपण केलं असतं आणि गोल्डच्या प्राइसेसकडे थोडंसं जरी लक्ष दिलं असतं तर आपल्याला लक्षात आलं असतं की गोल्डने आपल्याला कन्सिस्टंटली 10, 11, 12% आसपास रिटर्न्स दिलेले आहेत. ज्याच्यात सो बेसिकली सांगायचं असं आहे की तुम्हाला त्याच्यात खूप मेहनत करायची गरज नाही, खूप अभ्यास करायची गरज नाही किंवा खूप रिस्क घ्यायची गरज नाही आणि तरी पण तुम्ही 10-11% रिटर्न्स बनवू शकता. क्लिअर आहे? सो I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. जाता जाता मित्रांनो मी एक टेबल अजून बनवलेला आहे याच्यामध्ये. सो मी याच्यात असं कन्सिडर केलं की तुम्ही जर का 10 लाख रुपये इन्व्हेस्ट केले असते तर वेगवेगळ्या असेट क्लासेसमध्ये तुमचे ते आज किती झाले असते. फॉर एक्झाम्पल गोल्ड जर आपण पाहिलं म्हणजे 5 वर्षापूर्वी जर का तुम्ही गोल्डमध्ये 10 लाख इन्व्हेस्ट केले असते तर आज तुमचे ते 22 लाख झाले असते.
गोल्डमध्ये तुम्ही 10 वर्षांपूर्वी 10 लाख इन्व्हेस्ट केले असते तर तुमचे आज 28 लाख झाले असते. 15 वर्षांपूर्वी जर तुम्ही 10 लाख इन्व्हेस्ट केले असते तर तुमचे आज ते 54 लाख झाले असते. 20 वर्षांपूर्वी तुम्ही इन्व्हेस्ट केले असते तर 1 करोड 33 लाख आणि 25 वर्षांपूर्वी तुम्ही इन्व्हेस्ट केले असते तर 1 करोड 84 लाख अशा पद्धतीने. तसंच त्याच्या बाजूला तुम्ही पाहिलं तर सिल्वरची कंपॅरिझन आहे, सेन्सेक्स म्हणजे शेअर मार्केटची कंपॅरिझन आहे आणि फिक्स्ड इन्कम म्हणजे बेसिकली fixed deposit पकडून चला, फिक्स्ड डिपॉझिटची कंपॅरिझन आहे. आणि पुन्हा रिअल इस्टेटचा कॉलम मी तसाच सोडलेला आहे, कारण तुम्हाला जे रिअल इस्टेटमध्ये रिटर्न्स आलेले असतील ते तुम्ही त्याच्यामध्ये लिहून कम्पेअर करू शकता. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. This is Akash Magare signing off. See you in the next video.